Om Shanti. आज आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबांच्या श्रीमताने तुम्ही मनुष्यापासून देवता बनता. गीता ज्ञान आणि राजयोग तुम्हाला संपूर्ण पावन बनवितो. प्रश्न आहे, सतयुगामध्ये प्रत्येक गोष्ट चांगल्यात चांगली आणि सतोप्रधान असते, याचे कारण काय? उत्तर आहे, कारण तिथे मनुष्य सतोप्रधान आहे. जेव्हा मनुष्य चांगले आहे तेव्हा सामान अर्थात संपूर्ण सृष्टी चांगली आहे, आणि मनुष्य जेव्हा वाईट आहे तेव्हा सामान सुद्धा नुकसानकारक बनते. सतोप्रधान दुनियेमध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही, कोठेही काहीही मागावे लागत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, गुप्त ज्ञानाचे स्मरण करून सदैव हर्षित राहायचे आहे. देवतांच्या मूर्ती समोर पाहत असताना त्यांना नमस्कार वंदन करण्यापेक्षा त्यांच्यासारखे बनण्यासाठी दैवी गुण धारण करायचे आहे. दोन, सृष्टीचे बीजरूप बाबा आणि त्यांच्या चैतन्य रचनेला समजून घेऊन ज्ञानाने संपन्न बनायचे आहे. या ज्ञानापेक्षा दुसरे कोणते ज्ञान असू शकत नाही, या नशेमध्ये राहायचे आहे. आजचे वरदान आहे, एक बाबा दुसरे कोणी नाही या पाठाच्या स्मृतीच्या आधारे एकरस स्थिती बनविणारे श्रेष्ठ आत्मा बना. स्पष्टीकरण आहे, एक बाबा दुसरे कोणी नाही हा पाठ निरंतर स्मृतीमध्ये राहिला तर स्थिती एकरस बनून जाईल. कारण ज्ञान तर सर्व मिळाले आहे, अनेकानेक ज्ञानाचे मुद्दे आहेत, परंतु अनेक मुद्दे असताना बिंदू रूप स्थितीमध्ये राहणे ही त्या वेळेची कमाल आहे जेव्हा कोणी खाली खेचत आहे. कधी कोणती गोष्ट खाली ओढेल, कधी कोणती व्यक्ती, कधी कोणती वस्तू, कधी वातावरण, हे तर होणारच. परंतु सेकंदामध्ये हा सर्व विस्तार समाप्त होऊन एकरस स्थिती राहावी तेव्हा म्हणता येईल श्रेष्ठ आत्मा भवचे वरदानी. स्लोगन आहे, ज्ञानाची शक्ती धारण करा, म्हणजे विघ्ने वार करण्याऐवजी स्वतःच पराभूत होतील. ओम शांती.